आज तुम्हाला कोकणातला असं रिसॉर्ट दाखवणार आहे की फॅमिली सोबत इथं राहायला आला की कम्प्लीट मजा येणार तुम्हाला. रूम्स तर बघा कसल्या अँटिक आहे तिथल्या. आपण चाललोय तोंडवळी तळाशी बीचला, तिथंच आहे एक कॅप्सूल रिसॉर्ट आणि या रिसॉर्ट मध्ये फक्त तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये एक कॅप्सूल रूम मिळते, ते पण एकदम चिल्ड असे एसी रूम विथ तुम्हाला बाथरूम अटॅच पण मिळणार याला. आम्ही दुपारी चालतो त्यामुळे भूक तर लागलेली, म्हणून म्हटलं जरा प्रॉन्स वरती दणका देऊया. विनोद म्हटलं मी बांगडा थाळी खाणार आणि आपल्याला लागते सुरमई, ती पण यो मोठी सुरमईच्या पीस कसा आहे रप्प्याच्या रप्प्या. अहो इथे तुम्हाला veg non veg sea food सगळं सगळं काय काय मिळणार, ते पण एकदम क्वालिटी. कसं घोलमा बिलमा मिक्स करून एकदम कसं इस्कुट वाडी करून टाकायची कम्प्लीट. आणि सोलकडी प्यायची तर कोकणात कम्प्लीट ओरिजिनल हो. राईस वरती अशी सुरमई टाकायची आणि त्यावरती करी घ्यायची आणि द्यायचं का नाही दणका. अरे एक नंबर रे, एक नंबर. एवढं जेवढे सर्व बसायला पण येणार झाले. आता डायरेक्ट जायचं रूम मध्ये एसी मस्त पैकी लावायचा चिल्ड आणि अरे तडी. जर आठ दहा जण येणार असला तर एसी डॉर्मेटरी रूम पण आहे इथं. आणि यांचा इकडे प्रायव्हेट बीच आहे बघा, बसायला जागा बिगा एकदम जबरदस्त आहे. इथं बेसबॉल वगैरे खेळू शकताय, निवांत बसू शकताय किंवा निवांत इथं झोपू पण शकताय. रात्री तर इथे कम्प्लीट झगमगाट असतोय आणि वातावरण एकदम जबरदस्त हो. मग अशा वातावरणात कोळंबी घ्या, पापलेट घ्या, सुरमई घ्या, सगळं एक साथ घ्या. आपल्याला इथलं दुपारचं जेवण एवढं आवडलं की नाही, संध्याकाळी पण म्हटलं बुक्का पाडूया. आपल्याला एकदम घरगुती पद्धतीचं जेवण यांनी दिलं एकदम क्वालिटीमध्ये. मग काय लिंबू पिळा चाळ कारण कसा एकदम रवका मारला, मक्खन आहे कम्प्लीट मक्खन. रात्री पण एक पापलेट थाळी आणि व्हेज थाळी घेतली म्हणजे कसं एकदम परफेक्ट होते हो. सकाळी उठल्यानंतर स्कुबा, पॅरासेलिंग वगैरे वॉटर ऍक्टिव्हिटी धमाल मस्ती करू शकता. अहो पाहुणे, आता आपण सकाळ सकाळ गरम गरम खाऊया घावणे. जर तुम्हालाही रिसॉर्ट बुक करायचं असेल तर पत्ता फोन नंबर वगैरे देतो, शंभर टक्के बुकिंग करा, क्वालिटी विषय.